श्री गणेशाय नमः. संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय. अठ्ठावीस फेब्रुवारीला महिन्याच्या शेवटी संकष्टी चतुर्थी आली आहे. संकष्टी दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, पिवळे व लाल वस्त्र परिधान करावी, कारण लाल व पिवळी वस्त्र गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. कुटुंबात सुखात राहण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी, कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी, स्पर्धा परीक्षेसाठी आपण आज उपाय पाहणार आहोत. चला तर मग आपण हे उपाय पाहूया. एक, संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती मंदिरात जाऊन चार नारळ अर्पण करायचे आहेत. ते तुम्ही स्वतः विकत आणून अर्पण करा. दुसरं कोणी दिलेला किंवा घरातील वापरू नका. यश प्राप्तीसाठी हा उपाय करा. तसेच गणपती बाप्पांना गूळ, खोबरे, लाल फूल, दुर्वा अर्पण करा. दोन, स्पर्धा परीक्षेसाठी हा उपाय करायचा आहे. एक लाल सुती धागा, त्याला आपण कलावा असेही म्हणतो. त्या धाग्याला सात गाठी बांधा. गाठी बांधताना जय गणेश कोटोलक्ष या मंत्राचा जप करत गाठी बांधा व हा धागा तुमच्या हातात बांधा किंवा जवळ ठेवा. यामुळे करिअर, नोकरी, स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त होते. तीन, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मुले अभ्यास करत नसतील तर हा उपाय करा. तुमची जर लहान मुले असतील तर अथर्वशीर्ष लावून ऐकवा आणि जर मोठी असतील तर रोज मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला सांगा. त्यांची स्मरणशक्ती चांगली राहते व बुद्धी तल्लख होते. तसेच असे केल्याने अभ्यासातही लक्ष राहते. चार, ज्या व्यक्तींना जास्त राग येतो, ज्या खूप रागीट असतात, त्या व्यक्तींनी गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी दिवशी जास्वंदाचे फूल अर्पण करा व माझा राग कमी व्हावा अशी प्रार्थना करा.
पाच. ज्या व्यक्तींना व्यवसायात वाढ हवी असे वाटत असेल त्यांनी संकष्टी चतुर्थीपासून बुधमंत्राचा जप करा. हा मंत्र रोज अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा म्हणा. सहा. काम करू वाटत नसेल, कामाचा कंटाळा येत असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल अर्पण करा व श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा. सात. मातीच्या भांड्यात मूग ठेवून संकष्टी चतुर्थीला गणपती मंदिरात जाऊन अर्पण केले तर सौभाग्य वाढेल व पैसा, सुख, समृद्धी येईल. आठ. गणपती मंदिरात जाऊन कापराच्या पाच वड्या जाळा व ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करा. त्यामुळे कामातील अडथळे दूर होतील, यश प्राप्ती होईल. या दिवशी लवकर उठून गणपती बाप्पांची पूजा करा. धूप, दीप, नैवेद्य, लाल सिंदूर, कुंकू, लाल अक्षदा वाहा. जास्वंदाचे फूल, गूळ, खोबरे अर्पण करा. गणेश स्तोत्र म्हणा, पण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायला विसरू नका. आरती करा. घरातील सर्वांनी एकत्र गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. भविष्यात तुमची प्रगती होईल. चंद्रोदयाच्या वेळेसच उपवास सोडावा. प्रथम गणेशाला, नंतर चंद्राला ओवाळा, त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.